सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे मद्यधुंद अवस्थेत रिक्षा चालकाने बसच्या काचा फोडून नुकसान केल्याची घटना दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास घडली आहे. महामंडळाची बस ही शिर्डीवरून प्रवासी घेऊन nashikच्या दिशेने जात असताना नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे एका रिक्षा चालकाला किरकोळ धक्का लागल्याच्या कारणामुळे बस चालकाला वाईट साईड शिवीगाळ करत खाली खेचून मारहाण करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रवाशांनी मध्यस्थी केली असता तो तेथून निघाला आणि रिक्षा घेऊन बस समोर उभी केली आणि रस्त्यावरील दगडाने बसची काच फोडून नुकसान केलं. यामध्ये सुदैवानं प्रवाशांना कुठलीही दुखापत झाली नाही. बस चालकाने प्रवाशांसहित बस नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये आणून उभी केली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
बोला.
मी शिर्डीहून या गाडीत बसलेलो आहे. nashikला उतरायचं होतं मला. nashikच्या सिग्नलला आपल्या रेल्वे स्टेशन स्टॉप आहे ना, तिथं तो आम्हाला आडवा आला, साईडला दाबली त्यांना. पुढे येऊन ड्रायव्हरला त्यांना धक्काबुक्की केली, खाली ओढायचा प्रयत्न केला.
कोण आडवा आला?
तिघे जण होते गाडीमध्ये, पिवळ्या टपाची गाडी होती रिक्षा. आणि ड्रायव्हर खाली उतराना कंडक्टर बोलले, प्रवासी बोलले, त्यांना डायरेक्ट दगड उचलले आणि काचेवर मारायला सुरुवात केली, म्हणून प्रवाशाने खाली मुंडके केले. अशी परिस्थिती घडली आहे. त्याच्यात आमच्या या गाडीच्या ड्रायव्हरची काही चूक नाही. आम्ही सगळे प्रवासी ड्रायव्हरच्या बाजूने आहे. आम्ही सगळे प्रवासी सांगू शकतो ड्रायव्हरची कुठलीही चूक नाही आणि कंडक्टरची पण चूक नाही. कंडक्टरने पण त्याला आवाज देत होते, तो दारू पिलेला होता.
सदर रिक्षाचा नंबर काही घेतलाय का तुम्ही?
रिक्षाचा नंबर घेता नाही आला सर. त्यांना रिक्षा अशी आडवी लावली सिग्नलला, खाली उतरून ते तिघे जण आले, दोघांनी काचा उघडून ड्रायव्हरला ओढलं. ड्रायव्हर घाबरल्यामुळे कंडक्टर ओरडले, दरवाजा ओढला आणि त्यांनी लगेच दगड मारायला सुरुवात केली.
कुठून कुठे चालले हो तुम्ही?
साहेब, आम्ही nashik सिन्नरवरून शिर्डीवरून आलेली आहे गाडी आमची रेग्युलर ड्युटीची आणि आम्ही nashikला चाललेलो आहे. nashikला जाताना आता रोडला प्रवासी उतरवले आणि तो गाडीला एकदम खेटून होता साहेब आमच्या, आणि त्याच्या गाडीला धक्का लागला. मग तरी तो काही बोलला नाही.
कोणती गाडी होती त्यांची?
रिक्षा, त्याची रिक्षा चालक. आणि मग धक्का लागला आणि मग यांनी हात वगैरे केला की तो पुढे आला, आडवा आला आणि म्हणे की घ्या गाडी थांबवा, गाडी थांबवा. मग ते म्हणे तू पुढे ये. पुढे आला, मग दार उघडून डायरेक्ट 4-5 जण आले आणि त्यांना ओढायला लागलं ड्रायव्हरांना. तरी त्यांनी 5 मिनिटं गाडी थांबवली. मग त्याला थांब थांब सांगितलं तरी तो ऐकलं नाही त्याने. आणि मग नंतर पुढे येऊन रिक्षा त्याने मध्ये लपवली आणि नंतर येऊन दगडफेक केली गाडीवर, चालू गाडीवर.
प्रवाशांना काही दुखापत झाली?
प्रवाशांना नाही झाली सर, लहान मुलगा पुढे बसलेला होता.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.